करावं, भगवंताचं चिंतन करावं आणि ते सतत चिंतन केल्यानंतर मल नावाचा दोष जातो. राहिला दुसरा आवरण, मल विक्षेप. विक्षेप हा दोष घालवण्याकरता आपल्याला उपासना करावी लागेल. आपण वारकरी आहोत, एकादशी धरायला पाहिजे. एकादशी करून हे व्रत केलं, व्रत एकादशी करीन उपवासी आणि गाईन हरनिसी मुखी नाम. जर अशा पद्धतीने जर आपण आपण परमार्थ केला तर विक्षेप नावाचा दोष जातो. आता राहिलाय आवरण दोष. आवरण दोष करण्याकरता संतांच्या भेटीची आपण काय करावे, भगवान परमात्म्याकडे आराधना करावी. कारण भगवान परमात्म्याकडे जोपर्यंत आपण आराधना करत नाही आणि भगवंताचा कृपा आशीर्वाद आपल्याला जोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत जीवनात संतांची भेटी नाही. विठ्ठल विठ्ठल. कारण देवाचा आशीर्वाद प्राप्त झाल्याशिवाय जीवनात संतांची भेटी नाही. मी सांगतो अशातली गोष्ट नाही, रामायणामधला एक भाग आलेला आहे महाराज. जेव्हा हनुमंतराय सीतामाईच्या शोधार्था करता गेलेले लंकेत गेल्यानंतर जेव्हा बिभीषण आणि हनुमंतरायांचा संवाद झाला आणि हनुमंतरायांना आपला प्रचिती करून आपले ओळख करून दिली बिभीषणाला मी कोण आहे ते. कारण बिभीषणाने प्रश्न केल्यानंतर अशी व्यक्ती त्यांनी पहिल्यांदा पाहिलीच नव्हती, फक्त नाव ऐकले होतं, पण बलाढ्य शरीर आणि पिळदा शरीर असले पाहून हनुमंतरायांना त्याने विचारलं तुम्ही कोण आणि कोणत्या गावचे. मग त्याने ओळख करून गेली, म्हणजे प्रभूंचा मी दास आहे, मी माझं नाव हनुमंतराय. एवढंच ऐकल्याबरोबर साष्टांग दंडवत हनुमंतरायांना घातलं आणि बिभीषणाच्या मुखातून शब्द निघाले, बिभीषण कहे सूत हनुमंता आणि राम बिना मिले नाही संता. हनुमंतराय तुमची ज्या अर्थी माझं दर्शन झालं, तुमचं दर्शन झालं त्या अर्थी माझ्या प्रभूची कृपा माझ्यावर झाली. मला सांगायचा मुद्दा एवढाच आहे की देवाचे आशीर्वाद प्राप्त झाल्याशिवाय संतांची भेटी नाही. पहिला कारण सांगितलं तुम्हाला. आता दुसरं कारण जगद्गुरु तुकोबाराय सांगतात संतांची जीवनात भेट होईल, पण कशाने होईल, काय करावं लागेल, याच्यासाठी महाराज जगद्गुरु तुकोबाराय सांगतात पुण्य नावाची गोष्ट तुमच्या पदरात प्राप्त पाहिजे. हा, तिळे तिळे पुण्य साचा पडे, हा तरी ते बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचीच्या तुडे, समागम घडे संतांचा.
तरी ते बहुता.
जगद्गुरु तुकोबाराय सांगतात या सर्व गोष्टी घडल्या की जीवनात संतांची भेट होते आणि एकदा का जीवनात संतांची भेट झाली की अनेक भगवंताच्या नामचिंतनाच्या माध्यमातून प्राप्त झालेलं जे पुण्य आहे हे पुण्य आपल्या पदराच्या गाठीला जर एकदा का सात थोडे दिवस म्हणा, एका दिवसाचे म्हणा, अनेक जन्माचं म्हणा किंवा जन्म जन्मांतरीचे म्हणा, भगवंताच्या नामचिंतनाच्या माध्यमातून होणारं जे प्राप्त होणारं पुण्य आहे, एकदा पुण्य साठलं, जसं थेंबे थेंबे तळे साचे ही जी म्हण आहे, तसं थोडं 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 करून जर आपल्या एकदा का पुण्याचा साठा वाढला की तो अनेक जन्मांतरानंतर त्याचा उदय होतो. आणि तो उदय नेमका कसा होतो आणि संतांची भेट कशी होते, अभंगाचं पहिलं चरण.
भाग्याचा उदय, भाग्याचा उदय,
जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाद्वारे हीच कारण मीमांसा मांडतात की जर पुण्याचा साठा आपल्या जीवनात झाला अनंत जन्मीचा, निष्कामता निजदृष्टी अनंत पुण्य कोट्यान कोटी रोकड्या लाभती पाठवाटी तै होईल भेटी हरिप्रियांची. एकनाथ महाराज म्हणतात की अनंत निष्-, निष्कामता निजदृष्टी अनंत पुण्य कोट्यान कोटी अनेक जन्माचा साठा झाल्यानंतर ते भाग्य उदयाला येतं आणि एकदा का भाग्य उदयाला आले की संतांची जीवनात प्राप्ती होते. हा, ते भाग्य, आता भाग्य नेमकं कशाला म्हणायचं, कारण आपली वेळ संपलेली आहे. भाग्य नेमकं कशाला म्हणायचं, आपल्या दृष्टीने भाग्य वेगळं आहे आणि संतांच्या दृष्टीने भाग्य हे वेगळं आहे. तुम्ही आम्ही समजतो धन संपत्ती मुलं बाळ याला भाग्य समजतो, या गोष्टींना आपण भाग्याचं लेबल लावतो आणि मोकळे होतो. पण जगद्गुरु तुकोबारायांना भाग्य जे अपेक्षित आहे ते वेगळं आहे. कारण जगद्गुरु तुकोबारायांना भाग्य जे आहे हे जे अपेक्षित आहे त्या दृष्टीने आपण विचार करत नाही, आपण नको त्या गोष्टीने आपण विचार करतो. संतांच्या दृष्टीने भाग्य नेमकं कशाला म्हणायचं या बऱ्याचसा यथार्थ वर्णन संतांनी केलेलं आहे. आपल्याकडे तेवढं चिंतन करण्यासाठी वेळ सुद्धा नाही, कारण सव्वा अकरा झालेले आहे.
आणि भाग्य नेमकं कशाला म्हणावं, तर आपण ज्यांना समजतो त्यांना आपण संत जगद्गुरु तुकोबांना सांगावं लागलं, जे तुम्ही समजता भाग्य ते भाग्य नाही, भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा. हा या गोष्टी
निकटवर बरा संता संगे, निकटवास बरा संता पायी, हो निकटवास बरा संता,
जे तुम्ही आम्ही भाग्य समजतो ते जगद्गुरु तुकोबारायांना भाग्य मान्य नाही. त्यांना सांगावं लागलं, भाग्य तरी नव्हे धनपुत्र दारा आणि निकटवास बरा संतापाई. जगद्गुरु तुकोबारायांना सांगा सांगावं लागलं, भाग्य तरी नव्हे धन. धन जर आपण भाग्याचं जर जरी लक्षण चिपक आपण त्याला स्टिकर जरी चिपकवत असलो तरी ते खरं भाग्याचं लक्षण नाही. कारण ते धन आज आहे उद्या नसेल. कारण ते धन हे नेहमी बदलत असतं महाराज. जर आपण गरीब पहिल्यांदा असो आणि नंतर धनाचं जर आपल्याला प्राप्त झालं की लोक बोलताना सहज म्हणतात, म्हणजे काय हो त्याचं भाग्य उदयाला आलं म्हणून त्याच्या जीवनात एवढा पैसा मिळाला. आपण सहज बोलून जातो, भाग्य तरी नव्हे धन पुत्र. आता धनाबद्दल जर संबंध केला तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, भगवान परमात्म्याने जर मनामध्ये आणलं तर राजाचा रंक आणि रंकाचा राजा करण्याचे सामर्थ्य भगवान परमात्म्याकडे आहे. तुका म्हणे आले समर्थाच्या मना, तुका म्हणे आले समर्थाच्या मना.
तुका म्हणी आले समर्थाच्या मना तरी होई राणा रंग द्याचा. हे धन अशी गोष्ट आहे, आज आहे तर उद्या नाही, म्हणून त्या धनाला आपण भाग्य म्हणू नाही असं जगद्गुरु तुकोबारायांचा अट्टहास आहे. धन, पुत्र, पुत्राबद्दल जर विचार करायचं झालं तर एखाद्याला समजा मूळबाळ नसेल तर तो सतत प्रयत्न करतो, डॉक्टरी करतो, नाना तऱ्हेचे प्रयत्न करतो, अनेक पैसा खर्च करतो. नाही जरी जमलं तर एखाद्या देवाच्या मंदिरामध्ये जाऊन भगवंताला विनंती करतो की देवा मला जर पुत्राची प्राप्ती करून दिलीस तर मी तुझ्याकरता पुढच्या सप्त्याला म्हटले काहीतरी माझ्या परीने मी तुझ्यासाठी सोयी करेन. असे नाना तऱ्हेचे प्रयत्न करतो. तोच मुलगा जन्माला आला, जन्माला आल्यानंतर आनंद आनंद, आणि तो आनंद झाल्यानंतर तीच मुलं लहानाची मोठी होतात. आई वडील आपल्या स्वकष्टाने त्या मुलाला आकार रूप देण्याचा प्रयत्न करतात, त्याचं शिक्षण करतात, त्याला नाना तऱ्हेचे त्याचे अट्टहास पुरवतात. आणि तोच मुलगा जर लहानाचा मोठा झाला, लग्न झालं, लग्न झाल्यानंतर तो मुंबईमध्ये स्थायिक झाला आणि तोच मुलगा जर आई वडिलांना विचारू नाही लागला तर महाराज त्यांना पुन्हा दुःख होतं. महाराज ज्या मुलासाठी नाना तऱ्हेचे त्यांनी प्रयत्न केले, अनेक नवस केले, पण तो मुलगा जेव्हा जन्माला आला आणि लग्न झाल्यानंतर बायकोला घेऊन मुंबईला गेला, आई वडिलांना त्यांनी फोन सुद्धा करत नाही का, तर ती आता उतरत्या वयामध्ये आपल्या संसारात त्यांची लुडबुड नको. आणि मग अशा अवस्थेमध्ये ते तोच मुलगा ज्याला भाग्याचं आपण लक्षण समजत होतो, तोच मुलगा अनाथ आश्रमामध्ये आई वडिलांना घेऊन गेल्यानंतर जो बापाला जेव्हा तो जन्माला नाही आला तेव्हा त्याला असं वाटत होतं की आपला कुलदीपक जन्माला यावा, याच्यासाठी नाना तऱ्हेचे प्रयत्न केले ना, पैसा अफाट खर्च केला, आणि तोच मुलगा जन्माला आल्यानंतर अनाथ आश्रमामध्ये जर टाकत असेल तर याच्यासारखं दुःख कोणतं नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात हे भाग्याचे लक्षण नाही. धनपुत्र आणि दारा पत्नी ही भाग्याचं काही लक्षण नाही. या सगळ्या गोष्टी जर आपण विचार केला तर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात या सात्विक स्वरूपाच्या भाग्याची लक्षण नाहीत महाराज. या आज आहे तर उद्या नाही, याला भाग्य समजू नये. मग जीवनात भाग्य नेमकं काय आहे ते संतांची संगत आणि संतांची भेटी हे भाग्याचं लक्षण आहे. विठ्ठल. अशा संतांच्या जीवनात जर प्राप्ती झाल्यानंतर आपण दुसरं तिसरं कोणतीही गोष्ट करायची नाही, तर त्यांच्या चरणावरती डायरेक्ट नतमस्तक व्हावं. आणि नतमस्तक झाल्यानंतर त्यांचा कृपाआशीर्वाद प्राप्त झाल्यानंतर, त्यांचा संग प्राप्त झाल्यानंतर त्या ठिकाणाहून आपलं डोकं बाजूला करायचं नाही. जगद्गुरु तुकोबारायांनी स्वतःच्या जीवनामध्ये हाच प्रसंग घडल्यानंतर जगद्गुरु तुकोबारायांच्या जीवनात संतांची भेट झाली, भाग्याने ती संतांची भेट झाली. मग जे भाग्याने संत प्राप्त झाले त्यांच्या चरणावरती नतमस्तक झाले. आणि मग जगद्गुरु तुकोबाराय सांगतात मी आता डोकं उचलणार नाही, कुठपर्यंत, जोपर्यंत या देहामध्ये प्राण आहे तोपर्यंत. अभंगाचं दुसरं चरण.
ते कोणी
तो निया नुठो माता मरणा वाचोनी सर्वता. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, जीवनात संतांची भेटी झाल्यानंतर मी आता डोकं त्यांच्या चरणापासून वेगळं करणार नाही. का करणार नाही याची बरीचशी कारण आहेत महाराज. त्यातले मुख्य दोन कारण सांगतो तुम्हाला की संतांच्या ठिकाणी त्यांनी डोकं ठेवलं याचं मागचं कारण असं आहे की संतांच्या चरणावरती जे सुख नावाची गोष्ट आहे ही शास्त्रामध्ये वर्णन केलेली आहे. जगाच्या पाठीवरती दोन गोष्टी या स्वयंभू सुख आहेत, एक भगवान परमात्मा आणि दुसरा आहे संत. जगद्गुरु तुकोबारायांनी जे सुख आहे ते सुख आपल्याला प्राप्त व्हावं म्हणून संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घातलं. त्याच्या मागचं कारण आहे की संतांच्या ठिकाणी सुख आहे, ते सुख महाराज भगवान परमात्म्याच्या ठिकाणी असणाऱ्या सुखापेक्षा वरचढ आहे. आता तुम्ही म्हणाल कसं काय, कारण देव स्वयंभू सुख आहे, कितीतरी प्रमाणात देता येईल. सर्व सुखाचे आगर मने मने जनी शारंगधर, सर्व सुखाचे आगर मने नरहरी सोनार, या असे अनेक सर्व सुखाचे आगर बापा रखमादेवी वर अशा अनेक संतांची प्रमाण आहे की भगवान परमात्मा सुखरूप आहे. पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात आम्ही संतांच्या ठिकाणी डोकं ठेवू. त्याचं मागचं कारण असं आहे की देव जरी स्वयंभू जरी सुखरूप असला तरी संतांनी निर्माण केलेले जे सुख आहे ते परमार्थाच्या माध्यमातून केलेले सुख आहे आणि म्हणून भगवंताच्या सुखापेक्षा एक अनकना होईना ते सुख वरचढ आहे.
सिंपल एक साधं उदाहरण घ्या. ज्या भगवान परमात्माच्या ठिकाणी जे सुख अपरि त्याला काय म्हणतात स्वयंभू सुखरूप असताना सुद्धा ज्या भगवान परमात्म्याने वैकुंठ सोडलं आणि ते सुख उपभोगण्याकरता संतांच्या ठिकाणी पर्णकुटीमध्ये येऊन राहिला. ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला, वैकुंठ सोडूनी संत सदनी राहिला. या प्रमाणावरून आपल्या लक्षात येतं की वैकुंठ ज्याने सोडलं आणि ज्या संतांनी परमार्थाच्या माध्यमातून जे सुख निर्माण केलं त्या सुखाकरता भगवान परमात्मा त्यांच्या ठिकाणी राहिला. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की आम्ही संतांच्या चरणावरती डोकं ठेवलं, याचं कारण आहे की संतांच्या ठिकाणी असणारं सुख, सुख वाटे याच ठाई, सुख वाटे याच ठाई, हो पाये संतांचे, बहुपायी संतांचे, केला वास. सुख वाटे याच ठाई बहुपायी संतांची या. त्यांच्या ठिकाणी सुख अपरिमित आहे, त्या सुखाची गणना होत नाही आणि ते सुख प्राप्त करण्याकरता त्यांची भेट झाल्यानंतर त्यांच्या चरणावर नतमस्तक होऊ आणि ते जे डोकं ठेवलेलं आहे ते डोकं शेवटच्या स्वच्छ श्वासापर्यंत आम्ही बाजूला करणार नाही. का तर त्यांचा एकदा संघ जीवनात प्राप्त झाल्यानंतर त्याचे सातत्य राहिलं पाहिजे. जीवनात संतांची भेट झाली आणि अचानक पाच दहा मिनिटात गायब झाले तर त्याला फार महत्व राहत नाही. योग यावा आणि त्याच्याबरोबर त्याचा क्षेमही व्हावा. योगाबरोबर क्षेम आला की महाराज परमार्थ फलद्रुप होतं. हे जगद्गुरु तुकोबांना चांगलं माहिती होतं आणि म्हणून जगद्गुरु तुकोबांना सांगतात, म्हटले हे म्हणा संतांची दुर्लभ असणारी गोष्ट ती सहज प्राप्त झाली आहे जीवनामध्ये आणि त्यांच्या चरणावरती डोकं ठेवलंय. फक्त आता परमार्थ करायचा करायचा की करायचा नाही फक्त तुझ्या हातामध्ये आहे. कारण मनाने ठरवलं कीर्तनाला जायचं तर जायचं नाही, का थंडीचे दिवस आहे म्हटले घरी झोपायचं, जर मनाने ठरवले तर तुम्ही घरी झोपाल. आणि तुम्ही जर मनाशी पक्का निश्चय केलात म्हटले कितीही थंडी जरी असली तरी आज कीर्तनाला जायचं तर असं मनाने ठरवलं तर तुम्ही या मंडपामध्ये पोहोचाल. कारण परमार्थ करायचा की करायचा नाही हा निश्चय कोणाचा आहे? मनाचा आहे. मन हे दहा इंद्रियांचं अकरावं हे प्रधान आहे. सकळ इंद्रिय मन हे प्रधान. दहा आपले दहा इंद्रियावरती ताबा ज्याचा आहे त्याचं नाव मन आहे. त्यांनी त्याने ठरवलं परमार्थ करायचा तर होतो परमार्थ, आणि त्याने जर ठरवलं नाही करायचं तो परमार्थ होत नाही. म्हणून गीतेमध्ये सांगत असताना श्रीकृष्ण भगवान परमात्माला अर्जुनाला सांगतात, अरे अर्जुना तुला असं वाटतं ना की माझी प्राप्ती व्हावी, तू मन हेची करी माझ्या भजनी प्रेमधारी आणि सर्वत्र नमस्कारी मज एकांते. भगवान परमात्म्याने अर्जुनाला सांगितलं, अरे मन नावाची गोष्ट तू माझ्या ठिकाणी स्थिर कर आणि एकदा का ती स्थिर झाली की तुला आपोआपच माझी गती कळेल, मी प्राप्त तुला होईल. अर्जुन म्हणतो, देवा हीच तर मोठी गोची आहे. अरे जे मन तुझ्याकडे यावं असं जर तू म्हणतो आणि ते मनच येत नाही ना, काय येत नाही? तर मनाचं कारण एक तुम्हाला सांगतो, मनाला विषयामध्ये स्वातंत्र्य आहे आणि परमार्थामध्ये बंधन आहे. म्हणून सहजासहजी तो परमार्थात अडकत नाही, बरं का. हा, मनाने ठरवलं आपल्या विषयामध्ये जे पाहिजे ते आपण वासना करू शकतो, इच्छा करू शकतो, पण परमार्थात जर तो मन आलं, मन ही राम झाले, मन ही राम झाले, प्रवृत्ती गासून कसे निवृत्तीशी आले. कारण मनाचं मन पण त्या ठिकाणी राहत नाही, त्याचं मनाचं स्वरूप हे भगवंताचं होतं. आणि मग ते एकदा तर भगवंताच्या नामचिंतनात तो अडकला की बंधन येतात, नाही का. जेव्हा आपण एखादी माळ तुळशीची गळ्यात घातल्यानंतर आपण वारकरी होतो, वारकरी झाल्यानंतर आपल्याला तिथे नियम सांगितले जातात. परस्त्री माते समान, येणारी स्त्री आपल्या बहिणीने आईसारखी आपल्याला दिसावी, समदृष्टी समान झाली पाहिजे, विषम दृष्टी नाही. बरं, माळ घातल्यानंतर एकादशी केली पाहिजे. बरं, अमक्या ठिकाणी जायचं नाही, जिथे परमा भगवान परमात्मा नामचिंतन होतं त्या ठिकाणी आपल्याला अधिकार आहे. या अशा अनेक नियम आहेत, त्या नियमामध्ये त्या मनाला अडकवलं जातं आणि मन म्हणतं हे काही आपल्याला जमणार नाही, म्हणून ते सात सतत धाव त्या विषयाकडे येत आहे. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबारायांना माहिती आहे की मन मन हे चंचल आणि चपळ आहे, चंचल चपळ येता जाता न लागे वेळ, हे जगद्गुरु तुकोबारायांना माहिती होतं. त्याला दहाही दिशा अपूर्ण पडतात, पण ते मनाला जर स्थिर केलं, बळकट केलं तरच परमार्थ होतो. म्हणून मनाला उपदेश तिसऱ्या चरणात करतात.
होई बळकट
हो ये बळकट माझ्या मना तू रे धीट. जगद्गुरु तुकोबाराय मनाला सांगतात तू बळकट हो, तू धीट हो आणि तू भगवंताच्या नामात, कारण जी दुर्लभातली गोष्ट सुलभ झाली म्हणजे जीवनात प्राप्त झाली आणि प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या चरणावर साष्टांग दंडवत घातला आणि साष्टांग दंडवत घातल्यानंतर आता तू बळकट होणं गरजेचं आहे, कारण परमार्थाचा उगम पहिल्या चरणात सांगितला, दुसऱ्या चरणात त्यांच्या चरणावर नतमस्तक झाले म्हणजे परमार्थाला गती मिळाली आणि तिसऱ्या चरणात जगद्गुरु तुकोबाराय सांगतात मनाला हे म्हणा तू बळकट हो म्हणजे स्थिर हो, तू जोपर्यंत स्थिर होत नाही, बळकट होत नाही, कणखर होत नाही तोपर्यंत खरा परमार्थ आमच्याकडून होणार नाही. आणि तो परमार्थ नेमका कसं करायचा आहे? विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.